धान्य वाटप ई पॉस मशीन सर्व्हर अडचणी, केवायसीचे काम केंद्रामार्फत करा व धान्य वितरण कमिशन दरमहा दहा तारखेच्या आत द्या. धुळे जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटना धुळेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की रेशन दुकानदारामार्फत दैनंदिन धान्य वाटप व केवायसी ई पॉस मशीन मार्फत होत असलेल्या गेल्या एक महिन्यापासून सर्व्हर व्यवस्थित चालत नसल्याने ग्राहकांना धान्य वाटप व ई केवायसी काम वेळेवर होत नाही. त्यामुळे कार्डधारक व स्वस्त दुकानदार यांच्यात गैरसमज निर्माण होऊन त्यांचे रूपांतर चकमकीत व भांडणात होते आणि पर्यायाने रेशन दुकानदाराच्या विरोधात विनाकारण रोष निर्माण होत आहे. या बाबतीत अन्यत्र आम्हाला ठोस मार्ग उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून आपल्या आदेशानुसार सर्व कामे विना तक्रार करता येतील व असे न झाल्यास ई केवायसी संदर्भात आपण पर्यायी व्यवस्था म्हणून जसे ई सेवा केंद्र, सेतू किंवा सी एस सी सेंटर अन्यत्र यंत्रणेमार्फत केवायसी करण्यासाठी परवानगी द्यावी. भविष्यात सर्व्हर व्यवस्थित न चालल्यास केवायसीच्या कामांवर सर्व रेशन दुकानदार बहिष्कार टाकू असे या निवेदनात म्हटले आहे. तर याबाबत लवकरात लवकर आपण दखल घ्यावी, अन्यथा यापुढील आंदोलन तीव्र स्वरूपाचे राहील व होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असे यावेळेस सांगण्यात आले. यावेळी अध्यक्ष मधुकर पाटील, उपाध्यक्ष बाईदास पाटील, तालुका अध्यक्ष विलास चौधरी, शिंदखेडा तालुका अध्यक्ष आर आर पाटील, प्रवीण खैरनार, राजू टेलर, दुर्योधन धर्मा, प्रदीप पाटील, सुधाकर पाटील, अरुण लाड आदी सर्वच धुळे जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
चालत नाही, केवायसीचं काम चालत नाही आणि बाकीचं जे काम आहे ते ई सेवा केंद्र चालू करून दिले, केवायसी पण तिकडे जर दिली तेवढा लोड आमचा कमी होईल.
तांत्रिक अडचणी येतात हो. धान्य वाटप देतील बुवा.
धान धान्य वाटप होत नाही आता पंधरा दिवसापासून.
नाही, आता मध्यंतरी जवळपास मागच्या एक दोन महिन्यामध्ये ना माझ्याकडे पण बरेच धान्य मिळत नाही, ऑनलाईनला नाव नाही येत, फार हे झालेलं आहे.
बरोबर. हां, नाही, ऑनलाईनला नाव आहे
ते पेंडिंग राहतं
म्हणजे बरेचसे
तो प्रकार. आता जे ऑनलाईनला नाव नाहीत ना, ते आपला आमचा दोष नाही तो.
ते बंद
ते कसं आहे, शासनाने जे ठरवून दिले टार्गेट आहे आपण त्या टार्गेटप्रमाणे आपण ऑनलाईन काम केलेलं आहे. आता जे बाकीच्या लोकांची अपेक्षा, कारण की पब्लिक वाढते, त्याच्यामुळे अपेक्षा वाढत आहेत लोकांच्या. शासनाने तो टार्गेट पण वाढवलं पाहिजे ना आपल्याला. समजा आपल्याला दोन हजार बारामध्ये निष्ठांत, त्याचप्रमाणे आज
ई पॉस मशीनला सर हे
रोज चालू आहे.
वाटप चालू आहे आपली. आज दोन हजार चोवीस येऊन गेलं, म्हणजे बारा वर्षामध्ये काही लोकसंख्या वाढलीच नाही.
बारा वर्ष.
आणि राहिलं सर धान्याचा विषय, धान्य येऊन गेलेले आहे.
त्याचा पण विचार केला पाहिजे.
धान्य आल्यानंतर जर ई पॉस मशीन जर आपल्याला जर सुरळीत व्यवस्थित न चालल्यामुळे ग्राहकांमध्ये आणि राशन दुकानदारांमध्ये नेहमी एक खटके उडत असतात. ते काय म्हणतात, ते आम्हाला शंकेच्या नजरेने पाहतात की तुम्ही आम्हाला धान्य देत नाही बुवा.
ई पॉस ई पॉसचा विषय मला माहिती आहे, ई पॉसचा विषय माहिती आहे
नाही
नाही, हे
मला.
मग हे जे
केवायसीचं काम बरं का, केवायसीच्या कामामुळे जास्त त्रास होतो आम्हाला, कारण की डबल लोड येतोय, माल वाटायचा का ते करायचं, कारण की ग्राहक आला का तो काय म्हणतो, माल पण दे आणि केवायसी पण कर. आता दोघं कामं एकत्र होत नाही.
आणि त्याच्यामुळे केवायसीला पॉश मशीन चालत नाही. माल वाटायला थोडंफार चालतं काहीतरी, पण केवायसी करायला गेलं डायरेक्ट हँग.
मी आर आर पाटील, शिंदखेडा तालुका रेशन संघटना अध्यक्ष. आज या ठिकाणी उपस्थित धुळे जिल्हा रेशन संघटना अध्यक्ष मधुकरजी पाटील, उपाध्यक्ष भाईदासजी पाटील, सचिव सुधाकर पाटील, सचिव प्रतीक पाटील, सर्व तालुक्यातील पदाधिकारी आणि रेशन संघटनेचे सर्व दुकानदार मित्र हो, आज आम्ही माननीय जिल्हा अधिकारी कार्यालयावर हे आमच्या समस्या घेऊन आलेलो आहे. रेशन संदर्भातील समस्या अशा आहेत की गेल्या एका महिन्याभरापासून ई पॉश मशीन जे आहे धान्य वाटपचं ते सुरळीत चालतच नाही. त्याच्यात अजून शासनाने आम्हाला एक काम दिलेलं आहे ई के वाय सीचं. हे काम शासनाचे जे जे आदेश आहेत ते आम्ही पाळत आलेलो आहोत, पाळत आहोत आणि पाळणार पण, परंतु सर्व्हर वेळोवेळी डाऊन होतं, त्या अनुषंगाने धान्यही सुरळीत वाटप होत नाही आणि ई के वाय सीचे काम पण परिपूर्ण करता येत नाही. ई के वाय सीचं काम असं आहे, काही जे कार्डधारकमधले काही ग्राहक आहेत, घरातले घटक, तर ते काही गुजरात, नाशिक, इतरत्र एम पी वगैरे राज्यात आहेत, ते त्यांचे रजा वगैरे काढून कामधंदा सोडून गावी येतात ई के वाय सीसाठी. परंतु त्यावेळेस नेमकं सर्व्हर डाऊन असतं, तो त्यांचा भाडं जातं, त्यांचा जो मोबदला जो काही तो काम करतात ते पण बुडतं आणि इकडे मशीन पण बंद राहतं. त्याच्यामुळे दुकानदार आणि ते ग्राहक यांच्यात शाब्दिक चकमक होते, मनस्ताप वाढत जातो आणि तक्रारी वाढत जातात कारण नसताना. ग्रामीण भागात शेतमजूर बहुसंख्य असल्या कारणाने ते आपली मोलमजुरी बंद करून रेशन दुकानांवर जाऊन राई लाईनीत उभे असतात, परंतु मशीनच चालत नाही, सर्व्हर डाऊन असल्याने दुकानदार पर्यायाने तो त्यांना धान्य देऊ शकत नाही. परंतु त्यांचा तो गैरसमज होतो की धान्य आहे तरी दुकानदार धान्य देऊ शकत नाही. तर आम्ही आज त्या आशयाचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी साहेब यांना विनंतीपूर्वक सादर केलेला आहे आणि त्या विनंती अर्जाचा शासनाने विचार करावा ही यांची मागणी आहे. अन्यथा इतरत्र हे जे ई के वाय सीचं काम आहे हे सेतू सेवा केंद्रामार्फत, महा ई सेवा केंद्रामार्फत, सी एस सी सेंटर असेल, जसं इतर योजना त्या केंद्रामार्फत केल्या जातात ना, ई के वाय सी ही जी काही योजना आहे ही सुद्धा त्या केंद्रामार्फत शासनाने करून घ्यावी, जेणेकरून आमचा तेवढा लोड होईल. कारण की ई के वाय सी हे काम करत असताना आम्हाला एक रुपयासुद्धा नवा पैसा इन्कम बेनिफिट काहीच नाही, तरी आम्ही करत आहोत, कारण आपण या देशाचे लेणे लागतो, जन्मभूमी कर्मभूमी आहे, आम्ही सेवा करत आहोत, धान्यसुद्धा मोफत वाटपच करत आहोत. पण धान्य वाटपाचं जे कमिशन आहे ते येणाऱ्या महिन्याच्या तारखे तारखेच्या अगोदर आम्हाला मिळाला पाहिजे तो मोबदला, एवढीच आमची एक आग्रहाची विनंती शासनाकडे आहे आणि शासनाने ती पूर्ण करावी ही विनंती आहे.